Friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहू शकता, बाहेर मुलांची खूप आवाज सुरू आहे, कारण मुलं आहेत खेळत. तर आज आहे आमच्याकडे गणपती विसर्जन. आज आहे सतरा तारीख, सतरा सप्टेंबर. तर आमच्याकडे आज गणपती विसर्जित होत आहे. तर आता जवळपास साडेपाच झालेले आहे आणि मी सुद्धा जात आहे विसर्जन बघायला. तर पियू येणार नाही आहे, आयु त्याचे पप्पा तर आधीच गेलेले आहेत. आता पिऊन मी जाईल. तर चला आता मी तुम्हाला विसर्जन दाखवेल. आता आपण घेतलं आहे बांधायला रुमाल आणि आमच्या घराजवळच अगदी तिथे पुलिया आहे. तसं तर गणपती तिथेच आणून विसर्जित करतात, तिथेही गेले तरी होते. पण आम्हाला स्पॉट डेकोरेशन म्हणा किंवा आता स्पॉट डेकोरेशन तर आज नाही आहे, कालच होतं. तर आज गणपती म्हणजे जे असे सीन वगैरे करतात, तर जे देखावे वगैरे, तर ते आज असतात. तर ते आज रस्त्यांनी दिसेल. त्यासाठी आम्हाला जटपुरा गेट किंवा तिकडे जावं लागेल, जटपुरा गेट का चांडक मेडिकलकडे. तर तिकडे जाते मी. आणि जर बुडवायचं असेल तिथे दिसेल, पण इथे काही नाही, डायरेक्ट येऊन तिथे जे नदी आहे तिथे जातील. तर त्याच्यापेक्षा आपण आज देखावे किंवा आणखी काही असेल तर ते पाहायला म्हणून आपण जाऊया तिथे. आणि जसे जसे जमेल तसे तसे मी व्हिडिओ दाखवेलच. तर तुम्हाला ब्लॉग कसं वाटतं तो नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता मी आपण जाऊया. तुम्हाला बाहेर दाखवते, मुलं आहेत खेळत. तर ही मुलं आता जस्ट बघून आलेली आहे. काय गणपती. ऊन आहे बाहेर, तर त्याच्यामुळे आता मी गेट लावून घेते. इथे आहेत मुलं खेळत रोडवर. इकडे आपल्याकडे तर नदीकडे गणपती बुडत आहेत. आपल्याकडे इकडे गणपती बुडत आहेत ना,
अ, ते तिकडले अ, लहानचे वाले ना तिकडं आहे ना गांधी चौकवर गेलाय म्हणते राजा.
राजा गांधी चौकपर्यंत आहे.
गाडीच नाही जाऊ देत आहे.
गाडीत नाही जायचं ना, पायी पायीच जायला लागते.
तिथं झगडा झाला होता
हो होतेच तिथे किती लोक राहते.
ना, मूर्ती तोडली.
कोण?
तिथं तोडली चंद्रपूर मध्ये
मागच्या वर्षीची गोष्ट होते, या वर्षी या वर्षी नाही थोडं
ना या वर्षी ते लहानची वाली तुटली ना.
नाही पडली, हे काय झालं असेल.
तो झगडा झाला तर ना असं हात मारला तर पडूनच गेली.
अरे अरे,
मग त्याच्या गणपती बघायला चालले का?
गणपती तर बघून येते.
असं नाही नाही.
तर चला फ्रेंड्स, आपण आज जात आहोत गणपती बघायला आणि तुम्हाला ब्लॉगवरून स्टार्ट झालंच असेल तर आम्ही गणपती बघायला गेलेलो. तर त्या दिवशी काय होतं, सकाळी सकाळी आमच्याकडे पूर्ण म्हणजे चंद्रपूरला कलेक्टर हॉलिडे असतो आणि सगळे स्कूल वगैरे आणि जवळपास जेवढं जमेल तेवढं सगळंच बंद असतं आणि दुकानं तर रस्त्यावरची सगळंच बंद. त्याचबरोबर रहदारीसुद्धा म्हणजे येण्या जाण्यावाल्याला ते सगळीच बंदच असतं सगळं आणि फक्त सुरू असतं ते म्हणजे आता हॉस्पिटल वगैरे. तर हॉस्पिटलला जायची जी जी ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्ससाठी थोडा वेळ रस्ता असतो, पण तो पण थोडा सकाळीच, म्हणजे आता आम्ही गेलो होतो थोडा तेव्हा उजेडच होता. आम्ही गेलो होतो तेव्हा पाच वाजता, पाच सहाला तर उजेडच होता आणि त्या दरम्यान वगैरे ॲम्ब्युलन्स वगैरे जाऊ शकतात. त्याच्यानंतर मात्र आठ नऊ वाजतापासून एवढी गर्दी होती, एवढी गर्दी की तिथून म्हणजे साधीशी मुंगीसुद्धा जाऊ शकणार नाही एवढी गर्दी असते. तर आम्ही थोडंसं आधीच गेलो, कारण मी सांगितल्याप्रमाणे खूप गर्दी होते. मग तिथून इकडून तिकडे जाणं खूप म्हणजे जाता येत नाही आणि खूप गर्दीमध्ये तेवढ्या बरोबरही नाही जाणं. आणि सोबत आई वगैरे होता तर हात वगैरे सुटला मुलांचा की गेलं कामातनं. जागोजागी पोलीस असतात, जागोजागी सुरक्षा असतात, त्यांचे पेंडॉल असतात जागोजागीच पोलीसवाल्यांचे वगैरे. पण तिथपर्यंत त्या मुलांना कळलंही पाहिजे की आपल्याला जाऊन सांगायचं आहे. पण मात्र तेवढ्या गर्दीमध्ये कुठे काय हरवून जाईल, कुठे कोण हरवून जाईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे कधीही तुम्ही जाल तर आपल्या मुलांचे हात पकडून जा आणि सोबतच थोडंसं जमेल तर शक्यतो मुलांना वगैरे दाखवायचं असेल गणपती तर आदल्या दिवशी तुम्ही जिथे आहे तिथे जाऊन पाहून या आणि बसलेलेच गणपती. आणि जेव्हा उठतात तर उठणारे गणपती जर तुम्हाला पाहायचं असेल तर थोडंसं लवकर जा, पाच सहा वाजेपर्यंत तुम्ही म्हणजे रिटर्न आले पाहिजे घरी, तर त्यासाठी म्हणून थोडेसे लवकर जा. तर चला आता मी निघालेली आहे आणि इथे बघा मागे म्हणजे पाच सहा वाजता तशी गर्दी सुरू झालेली आहे आणि खूप असे डी जेचे आवाज असतात. तर डी जेच्या आवाजामुळे तिथे आपण काहीच हे करू शकत नाही. आणि सकाळी सकाळी दुकान वगैरे जे बसलेले असतात तर ते वगैरे मिळतात. आणि त्या दिवशी म्हणजे रोजच्यापेक्षा थोडंसं पाच पाच दहा रुपयांनी असं कोणतीही वस्तू थोडीशी स्वस्त मिळते असं म्हणू शकता. किंवा तुम्ही मग आता बॅर्ग बार्गनिंग वगैरे करू शकता की नाही बाबा वीसची वस्तू दहाला दे, असे होऊन जाते त्या दिवशी. कारण तो एकच दिवस असतो, त्यांना माहिती आहे आज खपली तर वस्तू खपली, नाहीतर मग आता याच्यासाठी तर दुकान तर काय बाराही महिने असतात, त्याच्यामुळे आपण दुकानातून शक्यतो ते कमी करत नाही आपण आणि त्यांना आपण बार्गनिंग करू शकत नाही. पण मात्र आज जे आहे ते रस्त्यावरची दुकानं लागलेले जे असतात ते म्हणतात जाऊ दे आता आज विकल्या गेले तर ठीक आहे, नाहीतर बघा आणखी याच्यासाठी एक वर्ष वाट पाहावं लागेल. तर ते म्हणून ते लोकं रस्त्यावरचे दुकानवाले ते लवकर देऊन देतात. आणि इथे जाताना जाताना म्हणजे दिवसा असं पाच सहा वाजता खूप सारे गणपती दिसत नाही, पण मात्र दिसतात. तर आपल्याला त्यासाठी गोल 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 फिरून पाहावं लागतं. आणि जशी जशी रात्र होत जाते तसे जसे गणपती तुम्ही एका जागी जर उभे राहिला तरी पण ते लवकर लवकर निघतात, तसे तुम्हाला पाहायला मिळतात. तर तुम्ही दोन्ही प्रकारे गणपती पाहू शकता. तर हा गणपती खूप सुंदर वाटला मला आणि खूप दुरून घेतलेला आहे मी तो. इतके सुंदर सुंदर गणपती केले हा बघा, म्हणजे खूप सुंदर सुंदर गण आम्हाला सुद्धा खूप सारे गणपती बघायला मिळाले. मी, माझे मिस्टर आणि मुलगा आम्ही तिघंजणी गेलेलो होतो आणि मुलगी वगैरे होती, म्हणजे घरी आमच्याकडे चार पाच जण होतं, तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. तर पिहू वगैरे राहिलेली होती आणि पिहू पण आली मग नंतर, पण छान वाटलं पाहायला, म्हणजे खूपच सुंदर होतं ते गणपती पाहणं. आणि भाई बघा आमच्या मागे गणपती आहे, आम्ही तिथे फोटो आणि थोडेसे व्हिडिओज म्हणून मग मी घेतले. आणि चालता फिरताच, कारण लोकांची झाली होती गर्दी सुरू. आणि तिथे मग हे बघा इथे दुकान, मला तिथे बांगड्यांचं दुकान दिसलं. बायांना काय हवं असते, बांगड्या, कपडे, म्हणजे अशाच वस्तू मेकअपच्या वगैरे. तर इथे बांगड्यांचं दुकान होतं आणि खूप सुंदर सुंदर बांगड्या होत्या आणि खूप स्वस्त दरात होत्या. तर या ज्या बांगड्या त्या वीस वीस रुपयाला होत्या आणि मग ज्या मोतीच्या बांगड्या होत्या त्या त्यांनी पन्नास रुपये म्हटलं होतं, पण दोन्ही परवडण्यालायक होता. सोबत मुलांची खेळणे होती. आणि आयु म्हणत आहे मम्मी तू बांगड्या घेत असेल तर लवकर घे, नाही नसेल घेत तर चल, कारण की त्याला माहीत होतं की आता मम्मी बसली तर मग मम्मी अर्धा घंटा इथेच घालेल, कारण त्यांनासुद्धा त्याच्या वस्तू घ्यायचा होता. त्याचं गर्भ गणपती पाहणं तर बहाणा होता मेन म्हणजे त्याला तिथे जे असतात गणप गणपती बाहेर बघायला गेलो की तिथे जे दुकानं लागतात खेळण्याचे ते घ्यायचे होते. तर त्यासाठी म्हणून त्यांनी मग आता चल मम्मी झालं झालं करून मग तो आता म्हणत आहे. आणि त्याच्या साईडनी अगदी बॅगची दुकानं असते. मी सांगितल्याप्रमाणे लेडीजचंच भरपूर असतं विकायला, बॅग असो, सँडल असो, मेकअपचं सामान असो, म्हणजे काही ना काही लेडीजचं असतं. त्याच्यामुळे मला म्हणजे थोडंसं दिवसा गेले की छान पाहायला मिळतं, रात्री हे सगळं पाहायला मिळत नाही, इकडे तिकडे गणपती नाही तर मग लोकं धक्का देत जातात, अशा प्रकारे असते. बघा आत्ताच सुद्धा किती गर्दी आहे आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी याला फास्ट फॉरवर्ड करत आहे. बघा आयूनी आम्हाला म्हणून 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 समोर ढकललं आणि समोर येऊन त्यांनी बरोबर आपल्या जवळच्या दुकानाजवळ त्यांनी हे बघा इथे कानातले खूप सुंदर होते का तिथे आणून ठेवून दिलं जिथे बंदूकवाला होता. आणि ही जी बंदूक आहे तर ही बंदूक माचीसची डब्बी म्हणजे त्यांनी त्यांनी होत होती, नाहीतर आपण नॉर्मली बंदुकी बघितल्या की ज्या टिकल्या दिवाळीला ज्या टिकल्या मिळतात ती चुकल्या म्हणतात की काय, तर ते टाकल्या की ते छान बंदुकीचा आवाज येतो, पण ह्या तशा नव्हत्या. इथे एक माचीसची काळी टाकली की त्या मस्त फुटत होत्या. तर अशा प्रकारे होत्या. आणि ते मुलं तिकडे बघत आहे तोपर्यंत मी मोबाईल घेतला आणि सुद्धा मी सुद्धा आली इथे आपल्या लेडीजचं सामान बघायला. इथे मी तुम्हाला दाखवते की लेडीजचं म्हणजे सामानही सुरू आहे आणि इथे यांचंही सुरू आहे. मी थोडंसं तिथे बघितलं आणि मग मला काही तेवढं फारसं वाटलं नाही, असं वाटलं की या वस्तू आहे आपल्याजवळ तर नको आपण तिथे गर्दी करूया. पण मग मी आणखी समोर आले आणि येऊन यांच्याजवळ उभे राहिले. म्हणजे मी की कुठेही जात होती मग यांना आणखी वेळ होता तर मी आणखी थोडी समोर गेली, आणखी मागे आली. म्हणजे असं मी यासाठी करत होती की समोर मागे समोर मागे, कारण यांनी जर इकडे तिकडे जर कुठे गेले तर मला माझ्या डोळ्याच्या पा म्हणजे इकडून मी इकडे गेली आणि जर मी त्यांना दिसले नाही किंवा ते मला दिसले नाही तर मग मात्र आम्हाला दोघांना एकटं जावं लागेल. तर असं अशी कंडिशन होती. तर त्याच्यामुळे मग मी थोडीशी सामान घ्यायची, थोडी समोर जायची, आणखी त्यांच्याकडे पलटून पाहायची, अशा प्रकारे सुरू होतं. कारण असं नाहीतर ते गर्दीमध्ये म्हणजे कसं माणूस दिसत नाही, इकडे तिकडे चाललं गेलं की त्या माणसाला आपण नाही, आपल्याला ते दिसत नाही, तर अशा प्रकारे होऊन जातं. तर त्याच्यासाठी म्हणून एक तर त्यांच्याबरोबर मी थांबू शकत नाही, कारण त्यांनाही फार वेळ लागत होता बंदूक घ्यायसाठी आणि मला बंदुकीमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. मला होता तिथे कानातले वगैरे विकायचे होते, ते कानातले वगैरे पाहायचा खूप इंटरेस्ट होता. घेऊन आहे घेऊ ती नेन म्हणजे नंतरची गोष्ट. इथे बॅग वगैरे होत्या, त्या रिजनेबल प्राईजमध्ये होत्या, पण अशा जागेवर काय होतं की आपण घेऊन तर घेतो पण कधी फाटफूट वगैरे राहिल्या आणि मग घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण इथे वापस करू शकत नाही. हा एक मोठा त्याच्यातला म्हणजे हा एक लॉस होतो आपला असं म्हणू शकतो. दुकानातनं गेलं तर दुकान बाराही महिने असतं, तर तो एक प्लस पॉईंट असतं की तिथे प भलाई पाच पन्नास जास्त जातात, पण मात्र तिथेही म्हणजे वस्तू आपण काही डॅमेज असेल तर वापस करू शकतो, पण प्रत्येक वेळेस काही इथे होत नाही. म्हणून म्हणते की थोडंसं सकाळी जा, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्या वस्तू व्यवस्थित बघता येईल आणि थोडंसं कमी रेंजमध्ये सुद्धा घेता येईल. साधारणतः ब्रँडेड नाही नसेल तरी दुकानातल्या सारख्याच वस्तू तिथेही मिळून जातात, मिळत्या जुळत्या, तर तशाही चालतात, छान वाटतात, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे असतात. तर अशा प्रकारे आणखी मी समोर आलेली, आणखी समोर इथे वेगळ्या बॅग्स होत्या. मी तर काहीच नाही घेतलं इथनं, पण मात्र बघायला वाटलं की चला बघूया म्हणून, काही असेल आपल्या कामाचं तर घेऊ, नाही तर काही नाही. बघता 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 आणखी समोर गेलं तर इथे बघा हे छान होते तोरण दिवाळीसाठी वगैरे, आता आपल्या घराला कामीच येणार होते, पण असू देत, कारण की मला तेही घ्यायचं नव्हतं, मी फक्त बघत होते आणि मला व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता, त्यासाठी म्हणून मी त्या व्हिडिओसाठी म्हणून मी ते घेत होते आणि आणखी समोर जात होते. तर बघता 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 आपण एक रस्ता पार केला, म्हणजे जटपुरा गेटच्या मागचा रस्ता पार केला. आता आपण समोर समोर येत आहोत आणि आम्ही दिवसाच म्हणजे जवळपास रात्र तर आम्हालाही झाली, आम्ही जवळपास पाचला निघालो असेल आणि जातपर्यंत म्हणजे आमच्या घरापासून काही खूप लांब नाही आहे, पण तरी बघता बघता झालीच आम्हाला घरी येतपर्यंत रात्र झालीच झाली. आणि बघता बघता आम्ही एका जागी येऊन पोचलो, तिथे म्हणजे जिथे सुरू होतं भोजन. आणि इथे साईडने खूप सुंदर मसा म्हणजे इथे इथे जे बुटं विकत आहे त्याच्या अगदी साईडनेच सुरू होतं कपडे जेवण वगैरे. जेवण म्हणण्यापेक्षा मसाले भात, जागोजागी तुम्हाला दोन तीन जागी तर मसाले भाताचे स्टॉल लागलेले होते. तर ते पाणी पाण्याची फार कमतरता होती, पाणी जवळपास सगळेजण आपापल्या सोबतच घेऊन जात असेल आणि पाण्याचे स्टॉल फारसे नव्हते. एक स्टॉल होता तोसुद्धा संपून गेला होता, कारण त्याच्या साईडने जे लागलेलं होतं ते म्हणजे भात होता, मसाले भाताचे स्टॉल लागलेले होते आणि अतिशय सुंदर मसाले भात होता. म्हणजे ते एक प्रकारचं भोजनदान होतं, तिथे तुम्ही कोणीही जाऊन जेवण करू शक म्हणजे भात खाऊ शकत होतं, तिथे पैसे लागत नव्हते. अदरवाईज तुम्हाला दुसरं काही खायचं असेल, इथे खायचे आयटमसुद्धा भरपूर होते, कुठे मंचुरियन नूडल्स तर कुठे आईस्क्रीम, कुठे काय, तर ते सगळे तुम्हाला पैसे देऊनच घ्यायचं होतं. पण मात्र मसाला भात होता, तर ते तुम्हाला असा मिळत होता आणि खूप टेस्टी होता. आम्हीसुद्धा ट्राय केलेला. आणि त्यासोबत मग आणखी निघालो आम्ही. निघता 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 आम्हाला जवळपास बघा आता जवळपास रात्र होत आहे. आणि हे लॅम्प मला खूप सुंदर वाटले. मी जे जे दुकानं मला जाताना पडलेली ते सगळे दुकानं मी तुम्हाला दाखवत आहे. आणि सोबत माणसांची गर्दी जसं जसं समोर जातोय आपण तशी तशी ती गर्दी वाढतच आहे, कमी व्हायचं नाव नाही घेत आहे. आणि आम्ही मागच्या साईडने असल्यामुळे थोडीशी तरी कमी आहे. आता इथनं आहे, इथून डायरेक्ट आता आम्ही पूर्ण गेट पार न करता आम्ही मधूनच घुसलो नगर परिषदकडनं, तर त्याच्यामुळे तिथून थोडीशी गर्दी आणखी कमी झाली. तर हे बघा इथे पोलीसवाले वगैरे लेडीजसुद्धा भरपूर होत्या आणि जेंट्ससुद्धा. तर अशी काही आधीसारखं राहिलेलं नाही. आधी खूप भीती वाटायची म्हणजे इथे असं जायला, पण मात्र आता थोडीशी म्हणजे दिवसा गेल्या तशी भीती वाटत नाही आणि छान वाटतं. म्हणजे गणपती तसं वर्षातून एकदाच येतो आणि जेव्हा विसर्जित होतो, हे बघा इथे पाण्याची बॉटलसुद्धा विकायला होती, तर हे पैशाने विकत घ्यायची होती, ही काही वाटणारी नव्हती, तर घेत होतं, असं काही नाही, सगळेजण घेत होते. बघा आता बघता बघता त्या दिशेतून आम्ही या दिशेपर्यंत येता येता थोडं जवळपास अंधार झालेला आहेच. आणि आता या अंधारात आता विचार सुरू आहे आमचा, तिकडे जावं की इकडे जावं, तर अशा प्रकारे सुरू आहे. आता घरी जाऊया की आता आणखी थोडेसे गणपती या दिशेने पाहूया. तर असं करता करता मग आणखी आम्ही ज्या दिशेने आमची गाड्या वगैरे ठेवलेल्या होत्या त्या दिशेने आणखी आम्ही वळलो. आणि बघा जाता जाता मग आम्हाला ते एक झाड म्हणजे असे छोटे छोटे फ्लॉवर पॉट दिसले, मला खूप आवडले. आणि मग मी त्यांना विचारले की हा कितीचा आहे म्हणून, तर ते मला सांगत आहे की दीडशेचे चार. मग मी त्यांना म्हटलं की आपण मग एक साईडची माझी म्हणजे बाई होती, तिने म्हटलं की शंभरला चार द्या, तर तिने ते देऊन दिले आणि मग मी पण घेऊन घेतले. छान आहे, छोटे छोटे आहेत पण बऱ्यापैकी आहेत आणि ते बाहेर अदरवाईज शंभरला चारच मिळेल. तर अशा प्रकारे खूप सुंदर इथे फुलदाणे फुलझाडे खूप होती आणि ही सगळेच जे आहे ते शंभरला चारच होती. बघा आता अंधार झालेला आहे. आता जो उजेड आहे तो म्हणजे फक्त लाईट्सचा उजेड आहे. आता दिवस बुडालेला आहे, रात्र सुरू झालेली आहे आणि ते एवढा उजेड याच्यासाठी दिसत आहे कारण जिकडे तिकडे लाईटिंग्स आहे. कारण रस्त्यावरची जी लायटिंग आहे ती तर आहे, सोबत गणपती बुडवत आहे आणि त्याचबरोबरची ती लायटिंग आहे. तर ती त्या लायटिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल, म्हणजे आता बऱ्यापैकीच अंधार झालेला आहे, सगळीकडे अशी लायटिंग लायटिंग झालेली आहे. आणि ते मुलांची खूप सारी खेळणी होती. बघा आईच्या हातात आहे त्यांनी त्याची बंदूक त्यांनी जे घेतलेली आहे. आणि आता आमचं जवळपास झालेलं आहे सगळं बघून. आता आम्हाला निघायचं होतं घरी, कारण आम्ही जेव्हा निघालेलो तेव्हा मी फक्त स्वयंपाक केलेला होता, पण मात्र जेवण करायचं बाकी होतं. आता आमचा जेवणाचा सुद्धा टाईम झालेला आहे, जवळपास साडेआठ झालेले आहे. आणि इथे ज्या लायटिंगच्या वस्तू आहेत त्या मस्तपैकी चमकत आहे. आणि मी काही नाही येऊन इथे कानातलेच बघत होते. मला कानातले एक एका जागी फार आवडले, पण एवढी गर्दी होती की मला तिथे घेता नाही आले. मी म्हटलं चला, यांनी म्हणे चल आता तिथे एवढी गर्दी आहे की तुला समजणार नाही तू काय घेत आहे ना काय देत आहे, त्याच्यापेक्षा चल म्हणे. तर त्याच्यामुळे मग मग मी सोडून दिला आणि मग मी जायला निघाली. तर मी फक्त ते जे फ्लॉवर पॉट आहे छोटे छोटे ते घेतले, आईनी बंदूक घेतली आणि मग आम्ही आता निघालेलो.
तर चला आता आम्ही निघालो आणि एका जागी येऊन थांबलो. तर आता शेवटचे म्हटलं दोन तीन आता येतच आहे गणपती, तर बघून घेऊया म्हणून आम्ही एका जागी थांबलो, कारण हा गणपती खूप सुंदर आणि खूप गाजावाजत येत होता आणि त्याची लायटिंग खूप सुंदर होती. तर तुम्ही बघू शकता असा खूपच सुंदर त्याची जी बग्गी होती खूप सुंदर सजवलेली होती आणि गणपतीसुद्धा खूप सुंदर. आणि उठताना तो कसा नाराज होता तर असं दिसत होतं. जेव्हा गणपती येतात तेव्हा हसतमुख वाटतं आणि जेव्हा उ-, म्हणजे उठतात तर तेव्हा वाटतं की थोडेसे नाराज असावे ते, असं वाटतं. आणि इथे आम्ही उभे राहता राहता बघा चार पाच गणपती खूप सुंदर सुंदर गणपती आम्ही बघितलेले आणि गर्दीमध्ये जाऊन आम्ही फोटोसुद्धा काढले आणि गणपतीसुद्धा बघितले. आयुमी आणि इथे लायटिंगचा आवाज आहे, सोबत माणसांची गर्दी आहे आणि सोबत डी जेचा एवढा आवाज आहे की हद नाही, खूप मोठा आवाज आहे. हां
मामाच्या घरी.
हो झालं, आता घरी चाललो ना आपण, बाय करून द्या,
हो, बाय बाय. मामाच्या घरी जाऊ, थोडं पाहू, पाहू.
बाय. हां
ठीक आहे.
झालं आता समाप्ती,
म्हणून डीजेचा आवाज नाही येत आहे. शासन कमी केलाय थोडा व्हॉल्यूम. हो ना.
बाय म्हणून दे.
बाय. माझा आवाज मला.